वरंध हद्दीत दगडखाणीचं अवैध उत्खनन, PDPL कंपनीने बुडविला शासनाचा लाखो रुपयांचा महसूल. प्रशासनाकडे तक्रार करून सुद्धा कारवाईला टाळाटाळ. ग्रामस्थांची कारवाईची मागणी. कारवाई न झाल्यास ग्रामस्थ रास्ता रोको करणार. वरंधगावच्या हद्दीत एका दगडखाणीचं अवैध उत्खनन करण्यात आल्याचा आरोप वरंध ग्रामस्थांनी केला आहे. कोकण आणि पश्चिम महाराष्ट्राला जोडणाऱ्या रस्त्याचं काम हे PDPL कंपनीनं हाती घेतलं होतं. या कामासाठी लागणारे दगड खडी यासाठी कंपनीनं या दगडखाणीमध्ये अवैध उत्खनन केलं असल्याचा आरोप वरंध ग्रामस्थांनी केला असल्याने शासनाचा लाखो रुपयांचा महसूल या कंपनीने बुडवला आहे. विशेष म्हणजे ग्रामस्थांनी प्रशासनाकडे वारंवार तक्रार करून देखील संबंधित प्रशासन कारवाईकडे दुर्लक्ष करत असल्याचं ग्रामस्थ सांगतायत. या दगडखाणीमध्ये मिळालेल्या परवानगीच्या दुप्पट तिप्पट अवैध उत्खनन केलंय, तर अनेक झाडाची अवैध कत्तल देखील करण्यात आली असल्याचं ग्रामस्थ सांगतात. जर संबंधित प्रशासनानं लवकरात लवकर केलेल्या अवैध दगडी खाण उत्खनन आणि केलेली झाडांची अवैध कत्तल यावर कारवाई केली नाही तर कोकण आणि पश्चिम महाराष्ट्राला जोडणाऱ्या रस्त्यावर रास्ता रोको करणार असल्याचा इशारा वरंध ग्रामस्थांनी दिलाय.
नमस्कार, आज आपण वरंधच्या हद्दीमध्ये उभे आहे, जिथं PDPL या कंपनीने गेले 2 वर्षापासून उत्खनन चालू केलेलं आहे. आम्ही गेले 6 ते 7 महिने वरंध ग्रामस्थ म्हणून ज्या एका ह्या खोदकामाचा पाठपुरावा करतोय, त्या पाठपुराव्यामध्ये माहिती अधिकारामध्ये माहिती भेटल्याप्रमाणे इथं फक्त त्यांना 700 ते 800 ब्रासचं उत्खननाची परमिशन होती. परंतु जर तुम्ही जागेवर जाऊन बघितलं तर साधारण 30 ते 40 हजार ब्रासचं उत्खनन केलेलं आहे. म्हणजे साधारण करोडो रुपयाचा सरकारचा महसूल ह्या जागेमधून बुडवला गेलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये आम्ही तहसीलदार असतील, प्रांत अधिकारी असतील, यांच्यामध्ये वेळोवेळ गावातले सगळे नागरिक जाऊन आम्ही पाठपुरावा करतोय, परंतु त्याच्यावरती कुठल्याही प्रकारची कारवाई केली जात नाही. त्याचबरोबर पर्यावरणाचा ऱ्हास, त्यामध्ये जेवढी साधारण 30 ते 40 झाडं असतील त्या डोंगरावरती त्याची कत्तल केलेली आहे, जी की झाडं हजारो वर्षापूर्वीची असतील, परंतु त्याचाही कुठं कुठल्याही प्रकारे उल्लेख केलेला नाहीये की त्याची परमिशन घेतलेली नाहीये. हे असं 100% अवैध उत्खनन चालू आहे, परंतु त्याच्याकडून शासनामार्फत कुठल्याही प्रकारची कारवाई केलेली जात नाही. नागरिक म्हणून आमची अशी मागणी आहे की त्याच्यावरती लवकरात लवकर कारवाई करावी. गव्हर्नमेंटचा जो निधी आहे, जो महसूल करोडो रुपयाच्या स्वरूपामध्ये आहे, तो सरकारकडून मिळाला जावा आणि ह्या पर्यावरणाचा जो ऱ्हास केलेला आहे त्याची लवकरात लवकर शासकीय अधिकाऱ्यांनी दखल घ्यावी आणि त्याच्यावरती कारवाई लवकरात लवकर करावी, ही सर्व नागरिकांची मागणी आहे.